तर मंडळी इकडे बघताय आपल्या साईकृपा इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकलचे मालक रोशन कांगणे. अ, रोशन, काय कशी सुरुवात केलीस काय आपल्या दुकानाची?
नमस्कार मित्रांनो, आजच आपल्या शॉपचं उद्घाटन झालं आहे आणि आपल्याकडे छोटे छोट्या ब्लूटूथ स्पीकरपासून स्टार्टिंग आहे ते एकदम प्रोफेशनल साऊंडपर्यंत.
हां हां हां
स्पीकरमध्ये आपल्याला ते बघायला मिळतात. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला साऊंड बारमध्ये आहे, होम थिएटर आहेत, टॉवर स्पीकर आहेत, ट्रॉली स्पीकर आहेत.
हां होम थिएटर, हां हां आणि काय तुझा एक्सपिरियन्स म्हणजे कसं काय सांगू शकतोस?
तर दोन वर्ष मी पुण्यामध्ये होतो शिकायला, इलेक्ट्रॉनिक्सचा डिप्लोमा झाला आहे आणि त्याच्यानंतरला एक वर्ष दापोलीमध्ये मी एका शॉपमध्ये होतो, तिथे एक वर्षाचा एक्सपिरियन्स घेतला आहे.
हां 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 एक्सपिरियन्स. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुजित तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, व्हिडिओचा टायटल तुम्ही पाहिला असेलच, तर आजचा व्हिडिओ काहीसा वेगळा होणार आहे. तर म- मंडळी, माझ्या वाडीतील एका मित्राने आज दापोलीमध्ये एक नवीन शॉप ओपन केलं आहे, इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल. आणि त्या दुकानाचं नाव आहे साईकृपा इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल्स आहे. म्हणजे त्याच्यामध्ये ना त्यांनी सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल वस्तू दुरुस्ती म्हणजे रिपेअरिंग करणे तसेच नवीन वस्तू तिथे ठेवल्या आहेत. आणि त्याचा आज दुकानाचं आज ओपनिंग होतं, तर मला सकाळी घाई गडबडीत जाता नाही आलं, म्हणजे नंतर गेलो होतो, पण तिथे तिथे माणसं भरपूर होते आणि पूजापाठ वगैरे होतं, म्हणजे व्यवस्थित करता नाही आलं व्हिडिओ. त्यामुळे आता संध्याकाळी आम्ही चाललो आहे. आता आमच्या वाडीतील सर्व मित्रमंडळी देखील आहेत. तर जाऊया मंडळी दापोलीमध्ये. दापोलीमध्ये आता एकदा तुम्हाला लोकेशन सांगायचं तर दापोलीमधील केळसकर नाक्यामधील <clears throat> Kelaskar नाक्यामध्ये समोर तिथे एनर्जी बिल्डिंग आहे. एनर्जी श्रीकांत सायकलवाल्याच्या साईड शेजारीच आपले खालती म्हणजे तिथे एक शॉप टाकलं आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन मी इकडे कुठे शॉप टाकला आहे तो. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल तर नवीन चॅनल आपलं सबस्क्राईब करा. मंडळी, कु कुठेतरी हा नवीन <clears throat> म्हणजे हा व्हिडिओ आजचा वेगळाच वाट होतो आहे. तर व्हिडिओ करण्याचं कारण काय, तर आपला एक वाडीतील एक मित्र एक कुठेतरी नवीन सुरुवात करतो आहे, त्याच्या प्रगतीची वाटचाल नवीन करतो आहे. तर त्या त्याच्या म्हणजे ज्या वाटचालीला आपण देखील मित्रांनो एक छोटासा पाऊल पुढे टाकतो, म्हणजे आपण देखील मदतीचा हात करतो. म्हणजे कुठे म्हणजे आपल्या काही सबस्क्रायबर मंडळी असतील ना दापोलीतील, तर त्यांचं काही म्हणजे इलेक्ट्रिक म्हणजे काही स इलेक्ट्रिक म्हणजे इलेक्ट्रॉनिक काही सामान घेत असेल किंवा टी व्ही वगैरे रिपेअरिंग करायची असेल तर तिथे जाऊ शकतात. त्याच्या त्याच्या उद्देशाने आपण एक व्हिडिओ करतो आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा आणि चॅनल काही नवीन असेल जे आपण चॅनल आपलं सबस्क्राईब करा. चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. आता संध्याकाळी जवळ सात वाजायला आले. चला मंडळी, थेट जाऊया दापोलीमध्ये. चला मंडळी, आलो आहे. हे बघा, साईकृपा इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल्स दुकानाच्या इथे आलेलो आहे. तर आता लोकेशन पहिला प्रथम तुम्हाला सांगणार आहे. इकडे आहे भाजप कार्यालय, कार्य भाजप कार्यालयाच्या बरोबर इकडून समोर. चला अजून मेन लोकेशन सांगतो तुम्हाला. चला जाऊया आपण केळसकर नाक्यामध्ये. इकडे आहे केळसकर नाका, तिकडे जाऊया, तिथून तुम्हाला दाखवतो मी लोकेशन व्यवस्थित. मंडळी, हा दापोली तालुक्यातील हा इकडे केळसकर नाका, हा मेन रोड आहे दापोली हर्णे रोड, तिकडे दाभोळ रोड.
बरोबर केळस्कर नाक्याच्या समोरील बाजारामध्ये, आतमध्ये बाजारामध्ये रो रोड जातो ना, तिकडे जायचं आपल्याला. ईशाना टेक्नॉलॉजीज त्या बिल्डिंगच्या इथे आपल्याला जायचं आहे. तेच खालती ग्राउंड फ्लोअरला तिथे त्याचं शॉप आहे. पुन्हा लोकेशन बघा, दापोली हरणाई रोड, केळस्कर नाक्यामधून आतमध्ये हा रिक्षा स्टँड आहे. रिक्षा स्टँडच्या आतमध्येच साईडने जो रोड गेला आहे ईशाना टेक्नॉलॉजी, तिकडे आपल्याला जायचं आहे. चला मंडळी, केळस्कर नाक्यामधून दोन मिनिटाच्या अंतरावर आपण या रोडने सरळ चालत आलो आहे. इकडे बघता हे भाजप कार्यालयाच्या बरोबर समोर हे आहे ईशाना टेक्नॉलॉजीचं हे बिल्डिंग आहे. त्या खाली एकदम ग्राउंड फ्लोअरलाच तिथे इकडे बघताय, हे बघा साई कृपा इलेक्ट्रॉनिक्स आणि इलेक्ट्रिकल. हे बघा मस्त फुगे वगैरे लावलेले आहेत. आमच्या वाडीतले सर्व मित्रमंडळी आहेत तिथेच. इकडे बघताय आमच्या वाडीतले सर्व मित्रमंडळी, इकडे संदेश, इकडे कदमबाबू, चिराग, गणेश, इकडे हर काय नाव हर्षद, हर्ष हर्ष, इकडे आपले दुकानाचे मालक रोशन, इकडे संजयदा, विराज, इकडे ऋषी आणि इकडे मन्या. हा हा धाकटे मालक. हा, अशा प्रकारे त्याचं शॉप आहे नवीन, आजच ओपनिंग झालं आहे आणि मग आतमध्ये नवीन नवीन त्याने सर्व सामान ठेवलं आहे इलेक्ट्रॉनिक. चला मंडळी, आता आमच्या वाडीतले सर्व मित्रमंडळी आता त्याला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतात इकडे बुके देऊन. खाली फोटो पण काढ आहेत ना खाली.
सर्व दिसतात काय?
सगळ्यांचे फोटो काढून झालेले आहेत.
गाडीचा चार्जर काढ.
तर मंडळी इकडे बघताय आपल्या साई कृपा इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकलचे मालक रोशन कांगणे. रोशन, काय कशी सुरुवात केलीस काय आपल्या दुकानाची?
नमस्कार मित्रांनो, आजच आपल्या शॉपचं उद्घाटन झालं आहे आणि आपल्याकडे छोटे छोट्या ब्लूटूथ स्पीकरपासून स्टार्टिंग आहे ते एकदम प्रोफेशनल साऊंडपर्यंत.
हां हां हां
ब्लूटूथ स्पीकरमध्ये आपल्याला ते बघायला मिळतात. त्याच्यानंतर त्याच्यावरती आपल्याला साऊंड बारमध्ये आहेत, होम थिएटर आहेत, टॉवर स्पीकर आहेत, ट्रॉली स्पीकर आहेत,
हां होम थिएटर, हां हां
अवजाच्या मिक्सर आहेत, ॲम्प्लिफायर आहेत.
हां
एल ई डी टी व्हीमध्ये पण आपल्याकडे अँड्रॉईडमध्ये बेस्टॉनचा ब्रँड आहे, बत्तीस इंची.
हां.
त्याच्यानंतरला गाडीतले डी सी फॅन पण आहेत,
हां, माईक माईक वगैरे करणं वगैरे.
माईक वगैरे सर्व, माईक करणं.
हां, तर सर्व भैया सर्व ठेवलेत आणि त्याचे सर्व्हिसेस म्हणजे रिपेअरिंग वगैरे कसं करणं?
आपल्याकडे जेवढा स्टॉक विकला जातो ते सर्व आपल्याकडे रिपेरिंग होतं.
हां, रिपेअरिंग होते. आणि गाडीतले स्पीकर आहेत ते तुम्ही स्वतः फिट करून देणार की?
हो, आम्ही स्वतः फिट करून देऊ सर्व.
हां, सर्व मस्त. आणि काय तुझा एक्सपिरियन्स म्हणजे कसं काय सांगू शकतोस?
तर दोन वर्ष मी पुण्यामध्ये होतो शिकायला, इलेक्ट्रॉनिक्सचा डिप्लोमा झाला आहे.
हां हां
आणि त्याच्यानंतरला एक वर्ष दापोलीमध्ये मी एका शॉपमध्ये होतो, तिथे एक वर्षाचा एक्सपिरियन्स घेतला आहे.
हां, एक्सपिरियन्स केला आहे.
त्याच्यानंतरला आता मी माझा स्वतःचा बिझनेस स्टार्टअप केला आहे.
खूप छान. पुन्हा एकदा तुला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you.
तर मंडळी बघितलात, खूप छान अशी त्यांनी सुरुवात केली आहे. सर्व नवीन नवीन प्रोडक्ट ठेवले आहेत. आणि ब्लूटूथ स्पीकर तर खूपच आहेत, सध्या तेच चालत आहे. आणि इकडे बघताय आमच्या सर्व वाडीतली तरुण मंडळी आहे बघा, हे सर्व मंडळी आहेत इकडे. इकडे बघताय त्यांनी लाईटचं पण सामान ठेवले बघ, वायर वगैरे.
शेपची देवा आहे.
हा, आणि इकडे बघा, हे सर्व त्यांनी चार्जर वगैरे म्हणजे यू एस बी केबल वगैरे ठेवले आहेत.
लाईट्समध्ये पण आहेत, ते पण दाखव.
कुठले?
लाईट्समध्ये सर्व.
हां हां, लाईटमधले तोरणं वगैरे ना ह्या. हां, मस्त. रिमोट पण ठेवले आहेत काय? तर खूप अशी छान अशी सुरुवात केली त्यांनी. तर मंडळी नक्की व्हिजिट करा. तुम्हाला पुन्हा एकदा लोकेशन सांगतो, दापोलीमध्ये केळसकर नाक्यातील समोरची गल्ली आणि ईशाना एले ईशाना टेक्नॉलॉजीच्या ईशाना टेक्नॉलॉजीचा ती बिल्डिंग आहे, त्याच्यावर ती बिल्डिंगच्या खाली ग्राउंड फ्लोअरला त्याचा शॉप आहे. नक्की व्हिजिट करा. खूप छान असे त्याने प्रोडक्ट ठेवले आहेत अगदी ब्लूटूथ स्पीकरपासून सर्व अँड्रॉइड टी व्हीपर्यंत आहे आणि त्याचं रिपेअरिंग देखील ते करतो. नक्की व्हिजिट करा. तर मंडळी माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ कशामध्ये आवडून कळवा आणि तुमच्या काय प्रतिक्रिया असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.